अ, मॅम, तुम्ही आता सांगितलं की पुरुषांनी स्त्रियांचा रिस्पेक्ट करायचा. म- मागे एक वेळेस ना कमेंट आला होता की आमची बायको आमचा अपमान करते, तर तुम्ही काही स्त्रियांसाठी पण सांगा की त्यांनी जर पतीचा अपमान केला तर मग काय करावं होतं? <laughs>
तर हे पास्ट लाईफचं नातं म्हणजे मी पाहिलंय की हजबंड वाईफ आहे ना, या लाईफमध्ये हजबंड आहे आणि वाईफ आहे, ते पास्टमध्ये ऑपोजिट रोल असतो.
हम्म.
हजबंड आहे ती वाईफ असते, वाईफ आहे ते हजबंड असतो.
ओके.
आणि जे त्यांनी त्यांच्याबरोबर केले ते पेन इतकं असतं ना की तो रोल परत प्ले करायला, कारण कर्मांचं देणं घेणं बाकी असतं, त्यासाठी मग हे होतं.
ओके.
आणि त्यामुळे तो तसं, म्हणून मी सांगते की माफी मागा. अ, ह्या अशा बऱ्याच केसेसमध्ये बघितलंय की एखाद्या अ, पुरुषाला जेव्हा पत्नीकडनं पेन मिळतंय ना, तर तिथे पास्ट लाईफचं आहे की तुम्ही कधीतरी त्या हा आणि आज तुम्हाला तो त्रास सहन करावा लागतो की फिलिंग लेसन, कारण आपण प्रत्येक जण इथे अनलर्न लेसन शिकायला आलोय.
त्रास त्रास. बरोबर.
जे आपण शिकलो नाही, शाळेत का जातो आपण? आपल्याला धडे शिकायचे आहेत ना, आपल्याला नॉलेज घ्यायचंय, तोच प्रवास करायला इथे आपण आलोय. पण लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना आपल्या प्रत्येकाचा वेगळा आहे. आपल्याला वाटतं की सकाळी उठल्यापासून काम करूया, जेवूया, झोपूया, उद्या कामाला जाऊया, पैसे कमवूया, हे आपलं लाईफ आहे. या लाईफ बरोबर तुमची एक स्पिरिच्युअल साईड आहे. स्पिरिच्युअल साईड म्हणजे फक्त देवदेव करणं नाही, तर स्वतःला घडवणं, स्वतःला इव्हॉल्व करणं, चुकांना सुधारणं, आणि यासाठी आपण इथे आलोय. एक्झॅक्टली माझं मार्गदर्शन पहिल्यांदा कर्मांवरच असतं. कर्म चांगले ठेवा म्हणजे तुम्ही एक्झॅक्टली काय करा हे आधी मी सांगते.
बरोबर.
कारण आम्ही हे शिकलो, आम्ही ते शिकलो, आम्ही खूप मोडॅलिटीज केल्यात, पण आज मी बघते की अनेक मोडॅलिटीज शिकवणाऱ्यांच्याच लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.